नमस्कार मित्रांनो मी उदय लव पुन्हा एकदा संगत करतो आपल्या सर्वांचा वडत्या युट्यूब शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप संगत मित्रांनो थमनेल मोहितलं टायटल वाचलं हून मित्रांनो सन्मान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडी क्षमता सर्व महत्त्वाचा संवाद की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कधी येणार या ठिकाणी बाजार भावात रेकॉर्ड तेजी सध्याच्या कंडी क्षमता हा सर्वागात महत्त्वाचा सवाल की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कधी या ठिकाणी स्वयंच्या बाजार भावात रेकॉर्ड तेजी हा सवाल तुमच्या मनातला हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी येणार रेकॉर्ड जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पहा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त कास्ताकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा मित्रांनो का बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता अमेरिकेमुळे कधी येणार सोयाबीनच्या बाजारभावात रेकॉर्ड तेजी जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल सध्याच्या कंडिशनला अचूक उत्तर तर अमेरिकेमुळे देशातील सोयाबीनच्या बाजारभावावरती सध्या परिणाम कशा पद्धतीने होऊ शकतो हे समजून घेणं गरजेचं आहे मित्रांनो आपल्या सर्वांना माहिती आहे की अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीनचा उत्पादक देश आहे अमेरिकेमध्ये होणारं सोयाबीनचं उत्पादन हे बाराशे लाख टनांच्या आसपास होते यंदाच्या वर्षी असं सांगितलं जात होतं की अमेरिकेतील उत्पादन वाढणार परंतु जर आपण बघितलं तर डिसेंबर महिन्यात अमेरिकेतील उत्पादन बाराशे चौदा लाख टन होण्याची शक्यता होती पण त्याच्यामध्ये या ठिकाणी घट होऊन अकराशे अठ्ठ्याऐंशी लाख टनांचा नवीन अंदाज आला याच्यामुळे खालच्या स्तरावरून आंतरराष्ट्रीय बाजार सोयाबीनच्या बाजारभावात चांगलीच तेजी आली जो सोयाबीनचा बाजारभाव नऊ पॉईंट पंच्याहत्तर डॉलर प्रतिपुषेल्सपर्यंत होता तो सध्या दहा पॉईंट पंच्याहत्तर डॉलर प्रतिपुषेल्सपर्यंत आला आहे या असणाऱ्या अत्यंत जास्त तेजीमुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता निर्माण झाली यामुळे येत्या तीस दिवसात जर आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारात ही परिस्थिती कायम दिसली तर याच्यामुळे देशातील बाजारात सोयाबीनच्या बाजारभाव दोनशे ते तीनशे तेजी येऊ शकते यामुळं कधी येणार देशातील बाजारात अमेरिकेमुळे सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी या प्रश्नाचं उत्तर आहे येत्या तीस दिवसात देशातील बाजारात अमेरिकेमुळे सोयाबीनच्या भावात येऊ शकते दोनशे ते तीनशेची तेजी या तेजीमध्ये सध्याचा सोयाबीनचा बाजारभाव जो की आपल्याला एकोणचाळीसशे ते एक्केचाळीस दरम्यान दिसतो तो एक्केचाळीसशे ते चौवेचाळीस दरम्यान आपल्याला दिसू शकतो पण एक गोष्ट लक्षात ठेवा हमीबावर सोयाबीन विक्री होत असेल तिथं करून टाका हमीभावर विकणं शक्य नसेल खुल्या बाजारात विकण्याचीच इच्छा असेल तर तुम्ही दोन तीनशेच्या तेजीवरती आपण सोयाबीन विक्री करून टाकावी कारण भविष्य उज्ज्वल नाही आणि दुसरी महत्वाची गोष्ट समजावून सांगतो की जेव्हा सोयाबीन विकाल खुल्या बाजारात तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा म्हणजे भावंतर योजनेचा भविष्यात लाभ आपणास होऊन जाईल भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायच्या वेळ प्रत्येक व्हिडिओ आपण सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयन आपल्या सर्वांच्या आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार